असं म्हणताच एका प्राचीन ग्रंथाच्या पानांतून आपली कहाणी उलगडू लागते. असंच एक पुराण आहे, ब्रह्मांड पुराण. हे पुराण केवळ ब्रह्मांडाच्या रचनेची माहिती देत नाही, तर दिव्यवंश, शक्तींचा संतुलन आणि त्यांच्या कार्याचा उद्देश सांगतं. याच पुराणात एक दुर्लक्षित पण प्रभावशाली उल्लेख आहे, तो म्हणजे हनुमानांच्या ५ बंधूंचा. या ग्रंथात एक अध्याय आहे, वातात्मज चरितम, ज्यात हनुमानाच्या जन्माचे तपशील दिले गेले आहेत. त्याच विभागात ऋषी नारद ब्रह्माला विचारतात, हे ब्रह्मदेव, जेव्हा हनुमान इतका बलाढ्य आहे, तर त्याचा एकट्याचाच कार्यभाग का समजला जातो? तेव्हा ब्रह्मा उत्तर देतात, वातात्मज हा केवळ एक नाही, तो एक वंशाचा भाग आहे. त्याचे ५ बंधू हे सुद्धा सृष्टीरक्षणासाठी जन्मले होते. पुराणात या बंधूंचा उल्लेख एका विशिष्ट प्रसंगात आहे, जेव्हा दक्षिण दिशेला असुर शक्ती वाढू लागली होती आणि अनेक ऋषी, वृक्ष, नद्यांचे स्रोत आणि धर्मपीठ संकटात आले होते. त्यावेळी पवनदेव आणि अंजना यांच्या कृपेसह एक दिव्य यज्ञ केला गेला, ज्यातून या ६ वानरवीरांचा जन्म झाला. केसरी शरीराने वानर असला तरी मनाने महायोद्धा आणि सद्गुणी होता. तो उंच, बलवान आणि पराक्रमी राजा होता, परंतु त्याचबरोबर नम्र, भक्त आणि धर्मनिष्ठ सुद्धा होता. अंजना आपल्या पूर्वायुष्यातील अप्सरेच्या सौंदर्याने आणि तेजाने उजळून निघालेली केसरीसोबत गाढ प्रेमात होती आणि दोघंही एकाच इच्छेने तपश्चर्या करत होते. एक असा पुत्र व्हावा जो धर्माचा दीप घेऊन युगाचा अंधार दूर करू शकेल. त्यांची तपश्चर्या कठोर होती. ते लोक वर्षानुवर्षे मौन पाळून सूर्याला अर्घ्य देत, ऋषींची सेवा करत राहिले. त्यांच्या निष्ठेने देवतांची दृष्टी आकर्षित केली. वायुदेव, जे अंजनाच्या भक्ती आणि सात्विकतेमुळे मंत्रमुग्ध झाले होते, स्वतः पुढे आले. त्यांच्या स्पर्शातूनच अंजनाच्या गर्भात एका दिव्य पुत्राची उत्पत्ती झाली. एके दिवशी अंजनाने देवत्व अनुभवले. तिने एक तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्याच्या डोळ्यात तेज होतं, चेहऱ्यावर तेजाचा झळाळ होता आणि त्याच्या जन्माने जणू पृथ्वी थांबून गेली होती. त्याला नाव दिलं हनुमान. एक असामान्य बाळ, जो वायुदेवाच्या आशीर्वादाने, भगवान शिवाच्या शक्तीने आणि देवतांच्या कृपेने जन्मला होता. लहानपणापासूनच त्याच्यात अपूर्व शक्ती होती. एके दिवशी त्याने सूर्यालाच फळ समजून आकाशात उडी घेतली. इंद्राच्या वज्राने त्याच्या गालाला जखम केली, परंतु इंद्र आणि अन्य देवांनी त्याला भरपूर वरदानं दिली. अपरिमित बल, बुद्धी, चपळता, धैर्य आणि अमरत्वसुद्धा दिलं. पण हनुमान हा एकटा नव्हता. अंजना आणि केसरी यांच्या तपश्चर्येमुळे त्यांना पुन्हा फळ मिळालं. देवतांनी ठरवलं की हनुमानप्रमाणेच इतर पुत्रसुद्धा या पवित्र जोडीला लाभायला पाहिजे.
एका शांत पौर्णिमेच्या रात्री अंजनाने सरस्वतीचं स्वप्न पाहिलं आणि सकाळी त्याचा जन्म झाला. लहानपणापासूनच तो प्रश्न विचारत असे, ज्यांची उत्तरं ऋषीमुनींनासुद्धा कठीण वाटत असे. त्याच्या बुद्धीने गावांच्या, जंगलांच्या संघर्षांना तोडगा दिला. हनुमान क्रियाशील होता, तर तो विवेकी होता आणि त्याचे नाव होते मतिमान. हा हनुमानाचा पहिला भाऊ होता. विजेच्या कडकडाटात दुसरा जन्मला, परंतु त्याच्या रोदनाने आकाश साफ केलं. तो असं काही ऐकू शकत असे ते जे इतरांना अशक्य होतं. फुलांचा सुस्कारा, पानांची कुजबूज त्यांना ऐकू येत होती. लवकरच तो वेदात निपुण झाला. तो ग्रहताऱ्यांची गणना करत असे आणि त्याचे उच्चार जणू स्वयं वेदांचे स्पंदन वाटत. तो होता श्रुतिमान, हनुमानाचा दुसरा भाऊ. पुढचा इतका चपळ होता की त्याच्या जन्मानंतर काही क्षणातच अंजना पाहते की तो झाडावर उडी मारत खेळत होता. त्याचा वेग इतका होता की तो वाऱ्याशी स्पर्धा करायचा. तो एका डोंगराला प्रदक्षिणा घालून परत यायचा, इतक्या वेळात ज्यात दुसरं मूल चालायला शिकेल. आणि त्याचे नाव होते गतिमान. पुढचा पुत्र जन्माला आला तेव्हा त्याच्या कपाळावर एक तेजस्वी त्रिशूळाच्या आकाराची खूण होती. त्याला लहानपणापासूनच शस्त्र खूपच प्रिय होती. लाकडाच्या तलवारी, दगडांचे भाले सर्वात तो खेळत असे. एकदा त्याने धगधगत्या जंगलात सशाला वाचवण्यासाठी उडी मारली होती. त्याचं धैर्य असामान्य होतं आणि तो होता केतुमान. आणि सर्वात शेवटी छोटा आणि सर्वात प्रेमळ भावाचा जन्म झाला. तो गप्प राहायचा, पण त्याच्या डोळ्यात प्रेम आणि विश्वास ओसंडून वाहत असे. तो हनुमानाच्या मागे मागे त्याच्या सावलीसारखा फिरायचा, पण जेव्हा वेळ आली तेव्हा तो निडर उभा राहिला. एकदा त्याने यक्षापासून हनुमानाला वाचवण्यासाठी स्वतः लढला होता. हे सहा भाऊ हनुमान, मतिमान, श्रुतिमान, गतिमान, केतुमान आणि धृतिमान हे जणू पृथ्वीवरील सहा तत्व होती. एकत्रितपणे त्यांनी संतुलन निर्माण केलं. हनुमान त्यांच्या मार्गदर्शकासारखा होता. त्याने केतुमानसोबत युद्धकला, मतिमानसोबत तत्त्वज्ञान, श्रुतिमानकडून वेद, गतिमानकडून चपळता आणि धृतिमानकडून निस्वार्थ प्रेम शिकले. त्यांनी कधीही राज्य वा कीर्तीची इच्छा केली नाही. ते वनात राहिले, प्रवाशांचं रक्षण केलं, ऋषीमुनींना मदत केली आणि अंधाराच्या शक्तींना गुप्तपणे त्यांनी आव्हान दिलं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंटमध्ये जय हनुमान आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा ब्रह्मांडाच्या समतोलावर एक संकट घोंघावत होतं. एक नवीन राक्षसी शक्ती, जी केवळ शक्तीच्या बळावर नव्हे, तर माया, भ्रम आणि अधर्माच्या खेळींनी सर्व लोकांमध्ये भीती पसरवत होती. हा राक्षस नव्हता, एखादा असामान्य असुर होता. त्याचं नाव कालासूर होतं, ज्याचं सामर्थ्य इतरांच्या दुर्बलतेतून वाढत होतं. त्याच्या छायेत गुरफटलेली गावं अंधारात गढून जात होती. ऋषींचे यज्ञ थांबत होते, भक्तांचं मन चंचल होत होतं आणि प्राणी मात्र सैरभैर झाले होते. हनुमान त्यावेळी कैलास पर्वताजवळ ध्यानस्थ होता. संकटाची चाहूल लागताच त्याच्या अंतःकरणाने एक संदेश त्याच्या ५ बंधूंना धाडला. प्रथम मतिमान पुढे आला. त्याला माहिती होतं, युद्ध केवळ तलवारीने जिंकता येत नाही. त्याने राक्षसाच्या हालचाली, भ्रमजाल आणि त्याच्या मंत्रांची मुळं जाणून घ्यायला सुरुवात केली. पण त्यालाच एक मानसिक द्वंद्वाने गाठलं. आपण फक्त योजना बनवतो, पण रणात उतरतो का? बुद्धीची सीमा आली, तिथे त्याला कृतीची गरज भासू लागली. ही त्याची पहिली परीक्षा होती, ती म्हणजे स्वतःच्या भूमिका स्वीकारण्याची. श्रुतिमान, ज्याचा दिनक्रम मंत्रोच्चार आणि वेदध्यानात जायचा, त्याने भूतकाळातील ग्रंथ वाचून कालासुराच्या मूळ रहस्यांची माहिती मिळवायची जबाबदारी घेतली. पण त्या ग्रंथात एक अघोरी शाप होता. ज्याने हे रहस्य उकललं तो आपली स्मृती गमावेल. त्याला निवड करावी लागली, ज्ञान की स्वतःची ओळख या दोघांमध्ये. आता तिसरा गतिमान, जो वाऱ्याशी स्पर्धा करायचा, त्याच्यासमोर एक वेगळीच कसोटी उभी राहिली. एका राक्षसी मायाजालाने त्याची नेहमी दिशा चुकवली. तो एका वेळेत अनेक ठिकाणी धावत होता, पण कोणता मार्ग खरं हेच तो ओळखू शकत नव्हता. त्याचं बलच त्याची अडचण बनलं होतं. वेगाला संयमाची गरज होती आणि त्याची ही परीक्षा वेगात स्थैर्य टिकवण्याची होती. चौथा केतुमान हा रणात उतरला. त्याने कालासुराचे अनुयायी बऱ्यापैकी पराभूत केले. पण एकदा एका सामान्य वृद्धाने त्याला प्रश्न विचारला. तो म्हणाला, तू का लढतो आहेस? विजयासाठी की स्वार्थासाठी? त्याने पाहिलं की रणाची भूक त्याच्यात अहंकारासारखी वाढत होती. रणात असताना हृदय जपणं ही होती त्याची खरी परीक्षा. आता शेवटचा धृतिमान नेहमी सावलीसारखा रक्षण करणारा होता. जेव्हा तो पाहतो की त्याचे बंधू आपापल्या संकटात अडकले आहेत, तेव्हा तो व्याकुळ होतो. तो सर्वांना सावरण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, पण त्याचं प्रेम त्याला नेहमी दुर्बल बनवतं. कधीकधी त्यांना पडू द्यावं लागतं, कारण त्यातूनच ते उभे राहतात. ही गोष्ट शिकणं ही त्याची परीक्षा होती.
शेवटी पाचही बंधू एकत्र आले होते, पण त्यांची दिशा अजूनही धूसर होती. त्यावेळी मतिमान म्हणाला, प्रत्येकजण आपल्या गुणाने धगडत आहे, पण आता आपण एकमेकांच्या शक्तींना गुंफून एक अखंड रणयोजना उभी करूया. त्याने एक रणनीती आखली, जिथे श्रुतिमानचा मंत्रशक्तीचा आधार असेल, गतिमानचा वेगसंदेश पोहोचवेल, केतुमान रणाचे नेतृत्व करेल, धृतिमान मागील आघाडी सांभाळेल. हे त्याचे नेतृत्व होते. योजनेनुसार श्रुतिमानने प्राचीन ऋषींची रचलेली शक्तिकवच सिद्ध केली, जी कालासुराच्या मायाजालात दरार निर्माण करत होती. गतिमान वाऱ्याहून जलद होऊन विविध दिशांना धावून युद्धसामग्री, मंत्रसंदेश आणि धैर्य घेऊन येत होता. केतुमानने समोरासमोरच्या लढाईत आपल्या असामान्य पराक्रमाने कालासुराच्या सेनापतींना पायाशी लोळवले. धृतिमान, ज्याच्या हातात कुठलीही गदा नव्हती, पण ज्याच्या उपस्थितीने सर्वजण एकदिलाने लढू लागले, त्याने संपूर्ण रक्षणाची सूत्र घेतली. आणि त्याचवेळी आकाशातून एक दिव्य स्वर प्रकट झाला, वातात्मज, तुझे बंधू सिद्ध झाले आहेत. आता तू त्यांचा आधार हो. तेवढ्यात हनुमान तिथे प्रकट झाले. त्यांनी कुठलाही आदेश दिला नाही, कुठलीही कृतीसुद्धा केली नाही, पण त्याचं अस्तित्व बंधूंचं मनोबल दुप्पट करून गेलं. एका क्षणातच रणभूमीत एक सकारात्मक कंपन उसळलं. त्यांच्या प्रत्येक कृतीत एक ठाम श्रद्धा निर्माण झाली. आपण योग्य मार्गावर आहोत, असे त्यांना वाटले. त्यानंतर जे घडलं ते फक्त रणनीतीचं यश नव्हतं. ते एक प्रेम, संयम आणि श्रद्धेचं चैतन्य होतं. कालासुराच्या मायाजालाला त्यांचं बंधुत्व खायला लागलं. एकामागून एक अशुभ सामर्थ्य वितळत गेली. अखेर स्वतः कालासूर देखील चकित झाला. शस्त्रांनी नव्हे, तर नात्यांनी मी पराभूत झालो आहे, असे त्याने शेवटचे शब्द पाचही बंधू आणि हनुमानासमोर उच्चारले. कालासुराचा नाश झाला आणि अंधार मागे हटला. परंतु ही कथा इथे थांबत नाही. जग पुन्हा शांत झालं, परंतु हनुमानाने त्यांना एकत्र बोलावलं. तो म्हणाला, तुम्ही केवळ युद्ध जिंकलेलं नाही, तर एक आदर्श उभा केला आहे. आता हा आदर्श तुम्ही सृष्टीभर पसरवा. तेव्हा पाचही बंधूंनी संरक्षणाचा संकल्प केला. मतिमानने ज्ञान आणि न्याय संरक्षणाची जबाबदारी घेतली. दुसरा श्रुतिमानने धर्मशास्त्र, वेद आणि गुरुकुलाचं मार्गदर्शन स्वीकारलं. तिसरा गतिमान याने दूतकार्य, संरक्षण दूतांची यंत्रणा निर्माण केली. चौथा केतुमान याने सीमेवर सततचा प्रहारी म्हणून जबाबदारी उचलली आणि पाचवा धृतिमान याने लोकांच्या मनात निष्ठा आणि धैर्य जागृत करण्याचं कार्य स्वीकारलं.
मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.